तुमचा देवावर विश्वास नसेल तर हा फोटो पहा. जगाच्या इतिहासात पहिल्यांदाच देव फोटोमध्ये दिसले. देव म्हणजे आपले लाडके विठोबा पांडुरंग, जे चक्क एका फोटोत निघाले. लोकांचा देवावर विश्वास नाही, पण जेव्हा एका छायाचित्रकाराने वारीतील रिंगण सुरू असताना एका घोड्याचा चुकून फोटो काढला आणि त्या फोटोमध्ये साक्षात पांडुरंगाचं दर्शन झाले, जिथे दोन असे विचित्र चमत्काराचे पुरावे सापडले, ज्यामुळे हा फोटो संपूर्ण जगात व्हायरल झालाय. आषाढी एकादशीला काही तासच उरलेले आहे आणि स्वतः पांडुरंगाने एका फोटोच्या माध्यमातून आपलं अस्तित्व जगाला दाखवून दिलंय. हा फोटोग्राफर जेव्हा रिंगणातील घोड्यांचे फोटो काढण्यासाठी तिथे आला होता, त्याने अक्षरशः शेकडो फोटो काढले, पण ते फोटो काही क्लिअर आले नाही. पण त्यातला एक फोटो, शेकडो फोटोंमधून एकच फोटो इतका क्लिअर आला आणि त्या फोटोमध्ये चक्क पांडुरंगाचं, आपल्या लाडक्या विठुरायाचं अस्तित्व समोर आलं. या फोटोमध्ये दोन अशा अद्भुत चमत्कारी गोष्टी दिसल्या की ज्या तुम्हाला पांडुरंगाचं अस्तित्व मान्य करायला लावतील. या छायाचित्रकाराने एका न्यूज चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये तो अनुभव सांगितला. त्याने फोटो काढल्यानंतर कॅमेरा घेऊन तो घरी गेला. घरी गेल्यानंतर फोटो पाहायला सुरुवात केली. त्याला सुरुवातीला समजलं नाही, पण जेव्हा त्यांनी लक्षपूर्वक बघितलं तेव्हा त्याला हा चमत्कार दिसला आणि पहिल्यांदा जगासमोर आलं विठ्ठलाचं खरं रूप. वारकऱ्यांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. हा फोटो पाहून स्वतः मुख्यमंत्र्यांनी कौतुक व्यक्त केलंय, आश्चर्यचकित झालंय, कारण की जगाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा देवाचा फोटो निघालाय, फोटोमध्ये देव दिसलाय, साक्षात फोटोमध्ये देवानं दर्शन दिले. तर या फोटोमध्ये पांडुरंग कसे दिसले आहेत, कुठे दिसले आहेत, कोणते दोन चमत्कारी पुरावे या फोटोमध्ये दिसत आहेत, लक्षपूर्वक आता पहा. हा व्हिडिओ पाहिल्याशिवाय बंद करू नका, कारण की प्रत्येकाच्या आयुष्यातला अनमोल क्षण असणार आहे हा फोटो पाहणं म्हणजे. पण विठ्ठलाची वारी सुरू झालेली आहे. माऊली ज्यावेळेस आळंदीतून निघाले तेव्हापासून जबरदस्त चमत्कार यावर्षीच्या वारीत होत आहे. ही गोष्ट यावेळेच्या वारीची खूप अकल्पनीय आणि अविश्वसनीय आहे. ही वारी जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून चमत्कार घडत आहे. पण आता जेव्हा एका रिंगणामध्ये घोड्याचा फोटो काढण्यात आला, तो क्षण अतिशय चमत्कारिक होता. स्वतः पांडुरंगाने दर्शन दिले. जेव्हा माऊलीची पालखी आळंदीतून पंढरपूरकडे प्रस्थान करण्याची वेळ आली होती तेव्हाच मोठा चमत्कार घडला होता. त्या दिवशी दोन चमत्कार घडले. त्यानंतर दिवे घाटात आल्यावर एक चमत्कार घडला आणि आता रिंगणामध्ये साक्षात पांडुरंगाने फोटोमध्ये येऊन दर्शन दिले. जेव्हा पालखी आळंदीकडून निघाली होती तेव्हा पहिला अद्भुत चमत्कार घडला होता. दरवर्षी माऊलीच्या मंदिराचा कळस हलतो, तो जणू माऊलींना निरोप देत असतो. पण यावर्षी तो कळस असा हलला जसा इतिहासात कधीच हलला नव्हता. हा मोठा चमत्कार पहिल्यांदा या वारीमध्ये झालाय. पहा, वारीमध्ये इतका जबरदस्तीनं तो कळस हलला होता की ते लाखो वारकऱ्यांनी तोंडात बोटं घातली, जणू काहीतरी मोठं घडणार आहे याची ती नांदी होती. सगळ्यांना वाटलं हा सगळ्यात मोठा चमत्कार आहे. पण वारीत लगेच दुसरा चमत्कार झाला होता त्याच दिवशी. तो चमत्कार अतिशय वेगळा होता. त्या दिवशी एक वारकरी इंद्रायणी नदीत वाहून चालला होता. तो वाहून जात असताना पाण्याचा प्रवाह अतिप्रचंड होता. एक वारकरी जेव्हा पाण्यातून वाहायला सुरुवात झाला, त्याने वाचवा वाचवा अशी त्या ठिकाणी हे देखील केली, मदतीसाठी हाक मारली, पण कोणाचंही लक्ष नव्हतं. काही काळानंतर तो बुडला. बुडल्यानंतर पण झालं असं की त्याला एका अदृश्य हाताने उचललं. उचलल्यानंतर तो काही सेकंदापूर्वी खाली गेलेला तो पाण्यावर वर दिसू लागला आणि मग ज्यावेळेस तो वर दिसला तेव्हा काही सुरक्षा रक्षक आणि NDRFच्या टीमनी त्याला पाहिलं आणि वाचवलं. तो देखील म्हणाला की मला कोणीतरी ओढतंय असं जाणवलं होतं. हा दुसरा चमत्कार झाला. पण आता जो फोटोमधला चमत्कार आहे तो अतिशय अविश्वसनीय आणि पांडुरंगाचं अस्तित्व मान्य करणार आहे. पण जेव्हा ही वारी सुरू झाली त्याच दिवशी दोन चमत्कार झाले. त्यानंतर दिवे घाटात झाला तिसरा चमत्कार. तो तिसरा चमत्कार काय होता? कारण की चौथा चमत्कार या फोटोमधला आहे. माऊलीची पालखी हळूहळू पुढे सरकत होती. पुण्यानंतर सासवडचा अवघड दिवे घाट आला. सुंदर पण तितकाच धोकेदायक हा घाट होता. या दिवे घाटात वारीच्या इतिहासातली एक अविश्वसनीय घटना घडली. अजून फोटो येणं बाकी आहे, कारण की फोटोचा चमत्कार हा काल दुपारी झालेला आहे. कारण की फोटोमध्ये जे घडलंय ते आजपर्यंत कधीच घडलं नव्हतं. पण दिवे घाटामधला देखील चमत्कार जो 2-4 दिवसापूर्वी झाला होता, त्यामध्ये एका बाजूला हजारो वारकरी चालत होते आणि दुसऱ्या बाजूला खोल दरी होती. पण एक तरुण म्हातारा वारकरी पाय घसरला आणि तो दरी कोसळण्याची स्थिती निर्माण झाली होती. काही क्षणात तो नजरेआड जातो की काय, दरी खोल होती, पण त्याला वाचवणं अशक्य होतं. एकच सगळ्यांनी आशा सोडली होती, पण विठ्ठलाची लीला आघात आहे. हा दुसरा मोठा चमत्कार होता या वारीतला. कोणाच्याही मनात नव्हतं, पण त्याने जाऊन प्रेरणा दिली त्या ठिकाणी उपलब्ध असणाऱ्या काही लहान मुलांना. जी मुलं त्या ठिकाणी स्वयंसेवकाचं काम करून ती बिस्किटी वाटत होती, बिसलरी वाटत होती, ती मुलं धावत आली. तो वारकरी पडला होता, त्यांनी सरळ एक चेन बनवली किंवा एक माणसाची साखळी बनवली आणि त्या साखळीने त्या बाबांना वर काढण्यात आलं. तेव्हा त्याला वाटलं होतं वारकऱ्याला काही सगळं संपलं, पण त्याला 2-3 लहान मुलांनी वाचवलं होतं. हा एक सगळ्यात मोठा चमत्कार आजच्या वारीमध्ये घडला होता दिवे घाटामध्ये. पण आता वेळ आली त्या फोटोची. तो फोटो काय होता, त्या फोटोत कोणते चमत्कार घडले होते? वारी पुढे पुढे सरकत होती. जेजुरी, नातेपुते, माळशिरस मुक्कामावर मुक्काम पडत होते. वारकरी आशेने चालत होते. आधी घडलेले ते चमत्कार होते. आळंदीत घडलेले 2 चमत्कार, दिवे घाटात घडलेले, मधी काही चमत्कार घडत होते, पण त्याची फारशी कोणती नोंद होत नव्हती. कोणाचा व्हिडिओ नव्हता, फोटो नव्हता. पण हा जो चमत्कार घडलाय त्याचा फोटो व्हायरल झालाय. अक्षरशः फोटोमध्ये पांडुरंगाचं अस्तित्व दिसलंय. आता हे सगळे आधीचे जे चमत्कार होते ऐकीव माहिती हो, ज्यांनी अनुभवलं त्यांनी सांगितलं, बाकीच्यांनी भरोसा ठेवला, काहींनी भरोसा ठेवला नाही. पण लक्षात घ्या, ह्या फोटो पाहिल्यानंतर तुम्हाला भरोसा बसणार आहे. कारण की तिसरा आणि शेवटचा जो चमत्कार घडला आहे, जो या फोटोच्या माध्यमातून घडला आहे, कारण की आषाढी एकादशी काही तासच शिल्लक आहे. पंढरपूर आता थोड्याच अंतरावर आहे. वारी आता पंढरपूरमध्ये समावेश आपला प्रवेश करणारच आहे.
पण त्याआधी पांडुरंगाने दर्शन दिलं. इतिहासातली पहिल्यांदाच घडलेली घटना आहे. कारण की हा जो दिवस होता कालचा, तो इतिहासात सगळ्यात सुवर्ण अक्षरात लिहिण्यात येणार होता. हा चमत्कार आता ऐकीव राहणार नाही. पहिल्यांदा जगाच्या इतिहासात पहिल्यांदा देवाचा चमत्कार अस्तित्व कॅमेऱ्यामध्ये कैद होणार होतं. तो क्षण जवळ येत होता. पहा काय घडलं नेमकं, त्या फोटोची पार्श्वभूमी काय, कुठे काढला गेला, कसा काढला गेला आणि दोन कोणते पुरावे आहे की ज्यामुळे पांडुरंगाचं अस्तित्व सिद्ध होणार. पहा, वारीतला सगळ्यात मोठा चमत्कार घडला. एक रिंगण आखलं होतं, त्या रिंगणामध्ये घोडा पळायला सुरुवात करणार होता. घोडा सुरुवात झाल्यानंतर साहजिक आहे कोणी पण फोटो काढतं, पण तिथे एक चाणाक्ष छायाचित्रकार येऊन थांबलेला होता. संपूर्ण जगाला आता धक्का बसणार होता त्याच्या एका फोटोमुळे. जर त्याने फोटो डिलीट केले असते तर जगाला आज समजलं नसतं की काय आहे, पण त्याने ते फोटो ठेवले आणि फोटो पाहिल्यानंतर त्यालाही समजलं. बा तो दिवस आला रिंगण सोहळ्याचा. लाखो वारकरी जे आहे उभे रिंगणासाठी वाट पाहत होते. माऊली माऊलीचा गजर सुरू होतो. मधल्या मोकळ्या जागेत एक ट्रॅक सोडण्यात आला होता. एक ट्रॅक होता, ट्रॅकच्या बाजूला त्या ठिकाणी पांडुरंगाचे वारकरी त्या ठिकाणी उभे होते. हा सोहळा वारकऱ्यांसाठी पर्वणीच असते. याच गर्दीमध्ये एक व्यावसायिक फोटोग्राफर, एक छायाचित्रकार आलेला होता. त्याला वारी आणि रिंगणाचा हा सोहळा आपल्या कॅमेऱ्यात टिपायचा होता. जेव्हा मानाचा घोडा धावू लागला तेव्हा अजयनं फोटो काढायला सुरुवात केली. फोटोग्राफर फोटो काढत होता. घोड्याचा वेग प्रचंड होता, धुळही खूप उडत होती. फोटोग्राफरने अक्षरशः शेकडो फोटो काढले, पण एकही फोटो मनासारखा येत नव्हता. कधी घोडा अर्धवट यायचा, तर कधी धूळच भरपूर यायची, तर कधी कुठला माणूस मध्ये यायचा, तर काही फोटो धुरकट यायचे. तो थोडासा निराश होत होता. त्याने शेवटचा प्रयत्न म्हणून कॅमेरा घोड्यावर रोखला आणि क्लिक केलं. शेकडो फोटो काढले होते, पण त्याने शेवटचा फोटो काढला. त्याला स्वतःलाही माहीत नव्हतं की याच एका क्लिकमध्ये, याच एका फोटोमध्ये तो या शतकातला सगळ्यात मोठा चमत्कार कैद करत होता. तो क्षण जो देवाचं अस्तित्व नाकारणाऱ्यालाही विचार करायला भाग पाडेल, तो क्षण कॅमेऱ्यात कैद झाला. पण तो चमत्कार काय होता, काय होतं त्या फोटोत असं वेगळं, त्या फोटोग्राफरला तेव्हा कळालं नाही. तो घरी गेला, प्रवासाचा थकवा, त्याने कॅमेरा बाजूला ठेवला. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने आपला फोटो पाहायला कॅमेरा उचलून सुरुवात केली. एक एक फोटो तो चालत होता, दुसर फोटो, धुरकट फोटो, अर्धे त्या ठिकाणी घोड्यांचे आलेले फोटो, अशा पद्धतीचे सगळे फोटो, फोटोवर फोटो येत होते. फोटो तांत्रिकदृष्ट्या काही परिपूर्ण नव्हते. पण आता ज्या वेळेस एक फोटो त्याच्या समोर आला त्यावेळेस त्याची टूब पेटली, त्याचे डोळे लख्ख प्रकाशाने त्या ठिकाणी दिपले. धावणाऱ्या घोड्याचे एका फोटोमध्ये असं निदर्शन आलं, घोडा धावत असताना धावणाऱ्या घोड्याचे चारही पाय हवेत होते. होय, धावणाऱ्या घोड्याचे चारही पाय हवेत होते. कारण की आपण बऱ्याच वेळा पाहतो घोड्याचे दोन पाय खाली, दोन पाय वर, अशा पद्धतीनं घोडा त्या ठिकाणी चालत असतो. पण एक क्षण असा आला होता की ज्यावेळेस घोड्याचे चारही जे पाय आहेत ते वर गेले होते. आता असा क्षण टिपायला खूप कौशल्य लागत असतो. तो फोटो पाहून फोटोग्राफर तर खूप खुश झाला. तो फोटोला एडिट करत होता, त्याचा ब्राईटनेस, त्याची त्या ठिकाणी प्रकाश किंवा इतर कलर करेक्शन तो करत होता. पण तेव्हा त्याला दिसली अशी गोष्ट जी छायाचित्रकार त्याच्या शब्दात त्याने सांगितलं, त्याने न्यूज चॅनलला मुलाखत दिली. त्याला काय दिसलं, तो म्हणाला एक फोटो आहे, त्यात जो घोडा आहे तो माऊलींचा घोडा आहे, तो धावत आहे. आता अर्थात त्याच्यावर स्वार बसलेला आहे, स्वाराच्या हातामध्ये झेंडा आहे. आता त्या घोड्याचे चारही पाय हवेत आहे.
तो फोटो त्याने क्लिक केला. घरी येऊन तो फोटो पाहिला. वाटलं की अरे वा, घोड्याचे चारही पाय हवेत, फोटो एकदम चांगल्या पोझिशनमध्ये आला. तो एडिट करायला बसला, पण एडिट करताना त्याला जाणवलं, त्यांनी पाहिली ती अकल्पनीय, चमत्कारिक आणि अशी अद्भुत गोष्ट. त्याचं लक्ष त्या घोड्याच्या सावलीकडे गेलं, जी सावली जमिनीवर पडली होती आणि त्या सावलीमध्ये चक्क विठ्ठल दिसले. पांडुरंग त्या सावलीमध्ये अवतरले. त्यांचे हात कमरेवर आहे. स्पष्ट विठ्ठल दिसू लागले. होय, हे खरं आहे. त्या धावणाऱ्या घोड्याच्या सावलीने चक्क विठुरायाचा आकार घेतला होता. तुम्ही स्क्रीनवर हा फोटो पाहू शकता. जणू काही तो घोडा नव्हता, तर त्या घोड्यावर बसून स्वतः पांडुरंगच रिंगण पूर्ण करत होते. हा पहिला पुरावा जो थेट कॅमेरा कैद झाला होता. पण चमत्कार इथेच संपला नाही. या फोटोमध्ये दुसरा एक पुरावा होता. पुढे तो म्हणाला, हा फोटो परत मी एडिट करायला सुरुवात केली. आता समजलं होतं की देवाचं अस्तित्व जवळपास समोर झालं. पण त्यांची भाची घरी आली आणि भाची घरी आली, त्यांनी ते भाचीला दाखवलं. भाचीला म्हटले, बघ बरं काय दिसतं याच्यामध्ये वेगळं. पण भाचीने खाली न पाहता भाचीने ढगाकडे बघितलं आणि ढगाकडे बघितल्यानंतर तिला दिसलाय गरुड आणि त्या ढगामध्ये तिला गरुड दिसलोय. प्रत्येकाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, पण तिच्या नजरेने जेव्हा ती बघायला गेलं तर खरंच घोड्याच्या वरचा जो ढगाचा आकार होता, तर त्यात विष्णूचं वाहन गरुड दिसू लागलं. तर त्या फोटोग्राफरसाठी तो फोटो खूप अनपेक्षित होता आणि तो फोटो एक जबरदस्त जादूचा किंवा चमत्काराचा एक मोठा पुरावा होता. एकाच फोटो दोन चमत्कार. खाली घोड्याच्या सावलीत स्वतः विठ्ठल, तर वर आकाशातल्या ढगामध्ये त्यांचं वाहन गरुड. कारण की विठ्ठल हे विष्णूंचाच अवतार आहे आणि त्यांचं वाहन गरुड त्यांच्या वरून उडताना त्या ठिकाणी दिसून आलं असतं. हा योगायोग असूच शकत नाही. हा देवाचा संकेत होता. लाखो वारकऱ्यांच्या भक्तीला देवानं दिलेली पावती होती. हा फोटो जेव्हा जगासमोर आला तेव्हा एकच खळबळ उडाली. ज्यांचा देवावर विश्वास नव्हता तेही चकित झाले. विज्ञानाकडे याचं काही उत्तर नव्हतं. हा फोटो म्हणजे केवळ एक चित्र नाही, तर तो एक संदेश आहे, तो एक पुरावा आहे की श्रद्धा की डोळे जर उघडे ठेवले तर देव आजही आपल्याला दर्शन देतो. तो कधी अदृश्य हाताने वाचवतो, कधी लहान मुलांच्या मनात येऊन प्रेरणा देतो, तर कधी विज्ञानाच्या युगात थेट कॅमेऱ्याच्या फोटोत आपलं अस्तित्व दाखवून जातो. तुमचा या चमत्कारावर विश्वास आहे का? तुम्हाला या फोटोमध्ये काय दिसतं? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच अद्भुत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हरी विठ्ठल.